नमस्कार. कलाविश्वातून यावेळी एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. त्यांनी वयाच्या 54व्या वर्षी या जगाचा अखेरचा निरोप घेतला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत त्या ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, लोकप्रिय अभिनेत्री तसेच गायिका miho Nakayama हिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तिच्या राहत्या घरात ती मृतावस्थेत सापडली आहे. मिहो या 54 वर्षाच्या होत्या. मिहो यांना शुक्रवारी एका इव्हेंटला पोहोचायचे होते, मात्र या इव्हेंटला पोहोचण्याआधीच त्यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. त्या घरातील बाथटबमध्ये मृतावस्थेत आढळल्या आहेत. नाकायामा या 1980 ते 90च्या दशकात प्रकाश झोतात आल्या. 1995 साली त्यांचा लव्ह लेटर हा चित्रपट प्रचंड गाजला होता. त्या सगळ्यात मोठ्या स्टारपैकी एक होत्या. तसेच त्यांनी अनेक पुरस्कार देखील जिंकले होते. तर अशा दिग्गज अभिनेत्रीला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.